नमस्कार. आजच्या परिपाठा अंतर्गत पुस्तक परीक्षण हा विषय घेऊन येत आहे मी. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे पक्ष्यांची शाळा. या पुस्तकाचे लेखक आहे प्र पुराणिक. या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे छत्तीस व या पुस्तकाची किंमत आहे साठ रुपये आणि या पुस्तकाचं प्रकाशन आहे आशिष प्रकाशन. मित्रांनो, या पुस्तकाचं मुखपृष्ठ बघा किती सुंदर दिसतोय. यावर पोपट, मोर, कावळा, बदक हे सर्व काही दिसत आहे आणि बदकाने तर चष्मा घातलाय. किती सुंदर मुखपृष्ठ आहे हा. आणि याच्या मलपृष्ठावर काही पुस्तकांची नावं दिलेली आहेत. ते नावं वाचून मला सुद्धा हे पुस्तक वाचावेसे वाटले. इतके सुंदर नाव यांचे. आणि यामध्ये ज्या कथा आहेत ना, ज्या कविता आहेत ना, त्या कविता खूप छान आहेत. ते आपल्याला वाचताना असं वाटतं की आपण आकाशाकडे जात आहोत, डोंगराकडे जात आहोत. कधी कधी तर असं वाटतं की आपण आईकडेच आहोत, आपली आई आपल्याला माया करत आहे. इतके सुंदर कविता आहेत यामध्ये. आणि यामधली मला सर्वात जास्त आवडलेली कविता आहे पक्ष्यांची शाळा. या पक्षा या पक्ष्यांची शाळामध्ये ही जी कविता आहे ना, ती इतकी सुंदर आहे. आणि बघा बरं, या कवितेचे म्हणजे या कवितेत चित्र किती सुंदर काढले आहे. इकडचे चित्र बघा किती सुंदर दिसत आहे. तसं आपल्याला चित्र तर आवडतात, मग चित्र ज्या पुस्तकात चित्र असतं ते आपल्याला वाचावंच वाटतं. मग तुम्ही हा पुस्तक नक्कीच वाचा. मित्रांनो, मला ना हा मला ना ही ही कविता पण खूप आवडली. यामधलं एक वाक्य आहे, चिमणा चिमणीने गर्दी केली, नवरी मुलगी राहून गेली. असे जे यमक जुळणाऱ्या यमक जुळणारे जे वाक्य आहे ते यामध्ये दिलेलं आहे. आणि डोंगरघाट या कवितेची रचना बघा किती सुंदर केली आहे. किती सुंदर दिसतोय हा, किती सुंदर दिसते ही कविता. म्हणून मित्रांनो, आपण कविता तयार केली पाहिजे. अशा पुस्तकातून आपल्याला कविता तयार करण्याची प्रेरणा निर्माण होते. आणि मित्रांनो, यामधले प्रत्येक कविता आपल्याला मनापासून आवडतात. यामधली पहिलीच कविता इतकी सुंदर आहे, गाडी आमची पळत पुढे. यामधलं मला पहिलं कडवं ना फारच आवडलं. लुक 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 तारे करती, तुरु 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 झाडे पळती, उलट्या बाजूकडे झक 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 या तालावर गाडी आमची पळत पुढे. हे किती सुंदर कडवं आहे. म्हणजे असेच आपल्याला कवितेचे कडवं आवडतात, म्हणून आपण पुस्तके वाचली पाहिजेत. आणि मित्रांनो, जे लहान मुलं असतात त्यांच्या वयात येऊन कविता लिहिणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. ह्या कविता त्या कविता मुलांना आवडल्या पाहिजेत, ते त्यांच्या काळजापर्यंत गेल्या पाहिजेत असं विचार करतात कवी आणि तेव्हाच त्या कविता लिहितात. म्हणून मित्रांनो, आपल्याला जर एक पुस्तक लिहायचं असेल तर त्याआधी आपल्याला कित्येक तरी पुस्तके वाचावे लागतात. म्हणून आपण आधी ते पुस्तकं वाचायचे आणि मग कविता तयार करायची. असंच आपल्याला कवितेची आवड होते. म्हणून आपण पुस्तके वाचली पाहिजेत. आणि हा पुस्तक आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार या उपक्रमामध्ये आला आहे. मी या सरांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी हे पुस्तक पाठवलं. धन्यवाद.